राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित राजदांडिया हा भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक होते पंचायत समिती सदस्य तसेच गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आदरणीय दीपक भाऊ बडे, हरेराम बडे यांच्या मार्गदर्शनाखाली व गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रशांत बंब साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांना विविध बक्षिसांनी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी 1000हून जास्त महिलांचा सहभाग असतो. कार्यक्रमाची सुरुवात ही 7 वाजता सुरू होऊन बरोबर 10 वाजता संपते. या विशेष प्रसंगी हिंदवी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी मनीष शेळके व अक्षय ढोले उपस्थित होते. बघत रहा अत्याचाराचा प्रतिकार, हिंदवी न्यूज.
आपण आलेलो आहोत ते रांजणगाव शेणपुंजी या ठिकाणी राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव 2025 या 2025 अंतर्गत यांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा राजदांडिया हा कार्यक्रम महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा हा प्रोग्रेस आयोजित केलेला आहे. आणि हा प्रोग्रेस आयोजित करणारे आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय पंचायत समिती सदस्य तथा गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आदरणीय दीपकजी भाऊ बडे, आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ, आपण आज जे बऱ्याच दिवसापासनं म्हणजे आता बघतो आम्ही असं तसंच बऱ्याच वर्षापासनं आपण प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक वेळेस नवरात्र उत्सव हा साजरा करत असतात. आजच्या या नवरात्र उत्सवानिमित्त आपण काय सांगू शकता?
आज राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवाचा चौथा दिवस, चौथी माळ आणि चौथं वर्ष असा भव्य असा राजदांडिया महोत्सव या रांजणगाव शेणपुंजी नगरीतील समस्त दुर्गा भक्तांसाठी या ठिकाणी आमदार प्रशांत बंबसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आयोजित करत असतो. आणि आमच्या या मंडळाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य, यावर्षी फक्त महिला माता भगिनी यांनाच खेळण्याची संधी आणि प्रेक्षक म्हणून यांनाच बघण्याची संधी या प्रतिष्ठाननं या ठिकाणी निर्माण करून दिलेली आहे. पुरुष मंडळींना प्रेक्षक किंवा खेळण्यासाठी या मंडळामध्ये आम्ही संधी देऊ शकलो नाही, याचीही आम्ही खंत व्यक्त करतो. परंतु जागेअभावी आम्हाला या ठिकाणी शक्य नाही. खेळण्यासाठी फक्त 1000 महिला या ठिकाणी त्यांचे ग्राउंड आहे आणि बैठक व्यवस्था ही 1000 महिलांची आहे. 2000 महिलांच्या रोजच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम ठीक 7 वाजता सुरू होतो आणि प्रशासनाने घालून दिलेल्या वेळेत 10 वाजता बंद होतो. अशा प्रकारे हा राजमुद्रा प्रतिष्ठान याचं पहिलं बक्षीस स्कूटी प्रत्येक वर्षी असतं. याही वर्षी स्कूटी हे पहिलं बक्षीस आहे. त्यानंतर 42 इंची LED TV, fridge, mobile, washing machine, sofa set, सोन्याची नथनी, कपाट, ओव्हन, त्यानंतर शिलाई मशीन, मिक्सर्स हे फायनल राऊंड आणि रोजचे कमीत कमी 30 बक्षिसं वेगवेगळे वेगवेगळे असतात. आमच्या सगळ्या कार्यकारिणीनं, आमच्या सगळ्या मित्रमंडळीनं मिळून हे बक्षिसांची व्यवस्था या सर्व दुर्गा भक्तांसाठी केलेलं आहे. या वर्षी मी या ठिकाणी चालू असलेल्या नवरात्र महोत्सवाच्या सर्व दुर्गा भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण बघत होतात या ठिकाणी हिंदवी न्यूज चॅनलला जे आदरणीय पंचायत समिती सदस्य तथा गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक माननीय दीपकजी भाऊ बडे साहेब यांनी आपल्याला अतिशय चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं व त्यांना साथ देण्यासाठी या ठिकाणी सीतारामजी राठोड असेल किंवा आमचे साळुंके साहेब असेल, साईनाथ भाऊ असेल, दिरडे पाटील असेल, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते त्यांना साथ देत असतात आणि असंच कार्य यांच्या हातून पुढे घडत राहावं असं मी हिंदवी न्यूज चॅनलच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. मी मनीष शेळके समेत अक्षय डोले.